नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज तुमच्यासाठी छानपैकी चॉकलेटचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर हे बघा किटकॅट. तर आपल्या भारतामध्ये सुद्धा किटकॅट मिळते, हो की नाही? तर ही एवढी मोठी किटकॅट आहे, पाहिली? तर बघूया आपण ही एकच आहे का याच्या आतमध्ये भरपूर किटकॅट आहे. तर अमेरिकेमध्ये अशी ही इतकी मोठी किटकॅट मिळते. आपण आता ओपन करून बघूया.
आणते.
नीलला बर्थडेसाठी आणलेलं, ते व्हिडिओमध्ये नाही आलेलं हे बर्थडेच्या, हो ना?
हं.
तर हे नीलचं बर्थडे गिफ्ट आहे, मोठं चॉकलेट.
हं.
दादाने दिलेलं नाही आवडलं त्याला, तर हे मोठं दिलंय.
हं.
तर आता नील ओपन करणार आहे. हम्म. हे बघा बॉक्स निघालेला आहे, दिसला? इकडे सरकू का? दिसतंय?
लहान चाकू पाहिजे.
चाकू पाहिजे. हे बघा या ठिकाणी असं हे चिकटवलेलं आहे बॉक्स, दिसला तुम्हाला? तर यासाठी आपल्याला तर चाकू पाहिजे. असा बॉक्स आहे. पाहू मी करू?
नाही. तुम्ही. हं.
<laughs> दिसत नाही ना? हे बघा किती निघालेत, पाहिले? <laughs>
हं.
ओ my God, <laughs> एवढे सगळे एवढे सगळे निघालेत किटकॅट, पाहिलेत? तर हे कधी खायचे ते दाखवले. तुम्ही रेडिओवर, तुम्ही जर रेडिओवरती गाणं ऐकत असाल तेव्हा खायचे. अजून काय, फॅमिलीबरोबर गेम खेळताना खायचे, असे बरेच काही काही दिलेले ऑप्शन.
कॉफीबरोबर तुम्हाला काही थोडंसं वाटतंय खावंसं तेव्हा खा. तर काय बरेच ऑप्शन दिलेत, हे बघा दहा ऑप्शन दिलेत, दिसतात का तुम्हाला? हे बघा, तर हे केव्हा खायचे ते दिले, दिसलं ना? या ठिकाणी ऑप्शन दिलेत, केव्हा खायचे ते दिले. आणि हे बघा नील इकडे काउंट करतोय, छान रचलेत त्याने, दिसतंय तुम्हाला? नाही दिसत, इतके लांब रचले त्याने. चालले आता ते खाली चालले.
सिक्स्टी फाईव्ह आहे. सिक्स्टी फाईव्ह असायला पाहिजे असेल मग. Sixty five.
हे तीन तीनच आहे की चार चार आहे? दोन.
दोन दोन. ओ, ह्याच्यात दोन दोन आहे, ह्याच्यात एक मध्ये.
चला या ठिकाणी हे सिक्स्टी फाय आहेत. ओके, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, हे रचलं त्याने इथे छान. हे बघा, दिसतंय तुम्हाला किती आहेत हे? Sixty five KitKat,
KitKat.
KitKat बघा सिक्स्टी फाय किटकॅट. चला आता खाऊन दाखवा. चला आपण आता एक एक खाऊन बघूया. ते बघा कसं खातोय. <laughs> चॉकलेट कसं खायचं? याच्यात वेफर आहे आतमध्ये, वेफर आहे.
नाही, वेफर आहे. आतमध्ये.
हे बघा दोन अशा कांड्या निघाल्यात <laughs> ओपन केल्यानंतर,
हम्म.
दिसले? हे बघा असे हे सेपरेट बार दोन दिसले. आणि याच्यावर पण किटकॅट लिहिलेलं आहे आणि याच्यावरती पण किटकॅट लिहिलेलं आहे. हम्म. मला तसे चॉकलेट आवडत नाहीत अजिबात. डार्क चॉकलेट तर अजिबात खाऊ शकत नाही मी. मला फक्त आपलं महाराष्ट्रातलं रावळगाव फक्त कॅरमेल चॉकलेट खाते मी, खाल्लं तर.
पांढरं चॉकलेट.
हे पण माझ्यासाठी डार्क आहे,
माझ्यासाठी छान.
मी चॉकलेटच नाही खात अजिबात.
माझं फेवरेट न्यूटेला आहे.
हम्म.
कसं आहे चॉकलेट? हम्म? कसं आहे चॉकलेट?
हां.
छान आहे.
हम्म.
बघा, बर्थडेला सिक्स्टी फाय चॉकलेट दिलेत त्याला. दादाने एक दिलं ना, आम्ही सिक्स्टी फाय दिले की. स्कूल सुरू होणार ना तेव्हा एक एक डब्याला देत जाईल, ठीक आहे. अगदी छोटे छोटे आहेत स्नॅक बार. तर असं हे त्याला स्वीट लागत असतं लंच बरोबर, तर मग कधी कधी आता चॉकलेट देईल मी तिला. मागच्या वर्षी रोजच नेत होता चॉकलेट.
हो.
हो. चला, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडले का हे चॉकलेट?
हम्म.
नीलला खूप आवडलं हं चॉकलेट. आवडलं ना?
हो. Thank you mama. Thank you mama एवढा चॉकलेट दिल्याबद्दल.
<laughs> marathi कसं बोलतोय, दिल्याबद्दल नाही बोलता येते त्याला. Thank you mummy, एवढ्या चॉकलेट काय बोलला दिल्याबद्दल.
दिल्याबद्दल.
चला, ते खेळायचं नाही आता.
का? हे बघ गरीब बनवा.
चला, कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही आमचे व्हिडिओ कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही आम्हाला नक्की सांगा. आणि मी डिझनीमधले किती सुंदर सुंदर व्हिडिओ टाकलेत आणि नक्की बघा तुम्ही, ते सगळ्या राईड टाकलेत आणि सगळी माहिती टाकलेली आहे. जर तुम्हाला डिझनीला जायचं असेल आणि नसेल जरी जायचं तरी नक्की बघा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नीलोबा, ते बघा,
हम्म. नोटिफिकेशन बेल वाजा, डिंग डिंग डिंग.
हां, बाजूला जी नोटिफिकेशन बेल आहे ना तीही दाबा, अशी टिंग डिंग डिंग. हे बघा, या ठिकाणी चॉकलेटचा उंच टॉवर बनवला, दिसला? <laughs>